ज्ञान हे सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी अपार श्रम करावे लागतात. एखादं साहित्य जर समजून घ्यायचं असेल तर त्या त्या साहित्याची निर्मिती करणाऱ्या लेखकापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. हे मत व्यक्त केलं होतं ज्येष्ठ लेखक विचारवंत Daji Panshikar यांनी. Maharashtra च्या सांस्कृतिक विश्वाचा उत्कर्ष ज्यांनी केवळ बघितलाच नाही तर त्यामध्ये आपली मोलाची भर घातली असं एक अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे Daji Panshikar. ठाण्याच्या आपल्या राहत्या घरी 6 जूनच्या संध्याकाळी दाजींनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 92व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. कला, साहित्य, संस्कृती या दृष्टीने Maharashtra ची झालेली जडणघडण, वेळोवेळी आलेली स्थित्यंतरं यांचे प्रथमदर्शी साक्षीदार होते Daji Panshikar. मंदिरामध्ये पौरोहित्याचं काम पाहणाऱ्या दाजींनी नाट्यसंस्थेचं व्यवस्थापन सुद्धा तितक्याच निष्ठेने सांभाळलं. आपल्या ओजस्वी वाणीतून ते जेव्हा Ramayan Mahabharatatil गोष्टी सांगायचे त्यावेळेस श्रोत्यांना दरवेळी नव्या गोष्टींचा उलगडा होत असे. भवताली असत्याचे आणि चुकीच्या आदर्शांचे मनोरे रचले जात आहेत असं ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी लेखणी हातात धरली आणि सत्य सांगायचं काम केलं. दाजी पणशीकरांचा जीवन प्रवास नेमका कसा होता, त्यांच्या लिखाणामुळे प्रचारकी साहित्याला कसा चाप बसला, हे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. निसर्ग देवतेचं वरदान लाभलेल्या गोव्यातील पेडणे या गावात 1934 साली Daji Panshikar यांचा जन्म झाला. नरहरी विष्णुशास्त्री पणशीकर हे त्यांचं पूर्ण नाव. काही काळानंतर गिरगावच्या ठाकूरद्वार येथे ते स्थलांतरित झाले. पणशीकर यांच्या लहानपणी नाधो ताम्हणकर यांच्या दाजी या पुस्तकाची जोरदार चर्चा सुरू होती. त्यावेळेस गिरगावातील हळदे कुटुंबियांनी हा तर ताम्हणकरांच्या दाजीसारखाच दिसतो असा शेरा मारला आणि Daji Panshikar हे त्यांचं नाव कायमस्वरूपी रूढ झालं. दाजींचे वडील विष्णुशास्त्री पणशीकर हे तर व्याकरणाचार्य होते, त्यामुळे त्यांच्या घरालाच पाठशाळेचं रूप आलं होतं. वेदांचं अध्ययन, संस्कृतचा अभ्यास लहानपणापासून सुरू होता. ज्ञानसंचित कमवण्याची साधना त्यांनी जीवनभर सुरूच ठेवली. दाजींच्या घराण्यात 4 ते 5 पिढ्यांनी सरस्वती स्वरूप ग्रंथाचा अभ्यास केला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सुद्धा ही परंपरा सुरूच आहे. दाजी पणशीकरांच्या आजोबांनी निर्णय सागर प्रेसमध्ये 52 वर्ष मुख्य शास्त्री म्हणून काम बघितलं. या दरम्यान 100 पेक्षा अधिक ग्रंथ संपादित करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांची ग्रंथसंपदा ब्रिटनच्या अनेक विद्यापीठांमध्ये आपल्याला बघायला मिळते. दाजी पणशीकरांनी उदरनिर्वाहासाठी मंदिरामध्ये पौरोहित्याचं सुद्धा काम केलं. यानंतर पुण्यात असताना एकनाथी भागवत ग्रंथाचं काम त्यांनी केलं. त्याचसोबत प्रख्यात विद्वान न. रा. फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण Mahabharat ग्रंथाचे खंडही त्यांनी तपासले. पुण्यातील 11 वर्षांच्या त्यांच्या वास्तव्यात त्यांनी आचार्य अत्रे यांच्या मराठा दैनिकात लेखन केलं. तो मी नव्हेच असं म्हणत मराठी रंगभूमीवर अधिराज्य गाजवणारे प्रभाकर पणशीकर म्हणजे दाजी पणशीकरांचे मोठे बंधू. पणशीकरांच्या नाट्यसंपदा या संस्थेच्या व्यवस्थापनाचं काम दाजींनी सांभाळलं.
भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या धर्मग्रंथांचं ज्ञान केवळ स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता व्याख्यानांच्या माध्यमातून त्यांनी समाजजागृतीचं कार्य सुरू ठेवलं. परंतु Daji Panshikar यांचं कार्य साऱ्याहून वेगळं ठरतं ते एका महत्त्वाच्या गोष्टीमुळे. कादंबरीकार शिवाजी सावंत यांनी 1967 साली मृत्युंजय ही कादंबरी लिहिली. कर्णाच्या प्रथम पुरुषी निवेदनातून साकारलेली ही कादंबरी अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. पुढची अनेक दशकं या कादंबरीने लोकांच्या मनावर राज्य केलं. आज सुद्धा ही कादंबरी वाचकांमध्ये लोकप्रिय आहे. परंतु दुर्दैवाने या कादंबरीचा वापर करत कर्णाचं आणि क्रमाने कौरवांचं उदात्तीकरण करण्याचं काम सुरू केलं गेलं. या अनुषंगाने महाभारताची अत्यंत चुकीची मांडणी करत लोकांची दिशाभूल करण्याचं काम काही वक्त्यांनी सुरू केलं. मूळ धर्मग्रंथ वाचून सत्याचं आकलन करण्याइतका वेळ आणि अभ्यास सर्वसामान्य लोकांसाठी कायमच शक्य होत नाही. म्हणूनच खोटी माहिती पसरवणाऱ्या लोकांचा अजेंडा कधी कधी यशस्वी होतो. कर्णाचं नेमकं सत्य काय आहे, वास्तविक महाभारतामध्ये नेमकं काय घडलं, कर्णाच्या जीवनाची खरी गोष्ट काय, हे सांगण्यासाठी दाजी पणशीकरांनी कर्ण खरा कोण होता या पुस्तकाचं लेखन केलं. महाभारतातील मूळ संदर्भ, भाष्य या सगळ्या गोष्टींचा आधार घेत कर्णाच्या जीवनाची सप्रमाण मांडणी दाजींनी केली. आपल्या या पुस्तकात दाजी म्हणतात की महाभारताचा खलपुरुष दुर्योधन ही आपली परंपरागत धारणा, विचक्ष बुद्धीच्या निकषावर ती कसाला उतरत नाही. महाभारताचा खरा खलपुरुष हा कर्ण आहे. ती कर्णाची शोकांतिका आहे. शोकांतिकेचा नायक नेहमीच महान असतो, परंतु या महानतेमुळे कणभर का होईना हीनता असते आणि ही कणभर हीनता त्याच्या मणभर महानतेचं मातेरं करते. हे पुस्तक वाचल्यावर महाभारताकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन आपल्याला मिळतो. आपल्या उतारवयात सुद्धा दाजींनी योग साधना सुरू ठेवली. ज्ञानाचं संचित सर्वसामान्य वाचकांना उपलब्ध व्हावं यासाठी लेखन करणारे, आपल्या ओजस्वी वाणीतून Ramayan महाभारताचा परिचय लोकांना करून देणारे Daji Panshikar येणाऱ्या पिढ्यांसाठी दीपस्तंभ ठरले असंच म्हणावं लागेल. MahaMTB तर्फे दाजी पणशीकरांना भावपूर्ण श्रद्धांजली.